Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
गहाळ झालेले तब्बल 23 मोबाईल शोधण्यात ओतूर पोलिसांना यश. जुन्नर तालुक्यातील ओतूर गावच्या हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणांहून 23 मोबाईल गहाळ झाले बाबत ओतूर पोलिसात फिर्याद दिल्यानंतर पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या सूचनेनुसार तांत्रिक विश्लेषणाद्वारे तब्बल 23 मोबाईल शोधण्यात ओतूर पोलिसांना यश आले असून मूळ मालकाच्या ताब्यात देण्यात आले आहेत. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस हवालदार महेश पटारे, भरत सूर्यवंशी, बाळशीराम भवारी, नदीम तडवी, नामदेव बांबडे, दिनेश साबळे, आनंदा भवारी, सुरेश गेंगजे, ज्योतिराम पवार, मनोज राठोड, रोहित बोंबले, सायबर पोलीस स्टेशनचे महेश गायकवाड, सुनील कोळी, चेतन पाटील, पोलीस पाटील किरण भोर, राहुल हांडे, विजय पावडे, अमित ठोसर, पोलीस मित्र छोटू मणियार यांनी केली आहे. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.